मुंबईला गेल्यापासून मला कामच भेटणार नाही. हं? काय मला नाट लागली काय? काय हे खेड्याचे लोक मला विसरून गेले. हा, ही शाली काम करीत होती इड का राणा रानात काम करायची ना, आता बाई येईनच कोणी मला बोलवायला. त्याला वाट राहिलं मी मुंबईला गेले तर काय लईच ते परपोसनल का परपोसनल म्हणते ते झाले काय ना. आता काय मला जवळ लोक जवळ राहिले तर मला सांग बोला ना बी पाय ना बी कामाला बोलू ना, काय भानगड झाली? नाही काही बदल झाला काय नाही. हा, राहण्या मानामध्येच बदल झाला वाटतं म्हणून ते हे करू राहिले.
हा, काय ते तुझं नाव आहे का?
हा, माझं नाव आहे ना.
बरं झालं या गोष्टी गाडीवर.
माझं नाव काय गेलं मी मला शादी म्हणते तसं इकडे गावाकडं.
सध्या खाली का?
खाली.
नाही, रिकामी का बस?
हा, रिकामी आहे ना.
मी त्या वाया पाहतो, मला बाईच भेटणार.
बाई भेटा ना तुम्हाला?
हा, सगळं गाव पाय खाली का, मला बाईच भेटणार अजून.
ते बाई बाई काऊन भेटा ना? अहो एवढ्या गावात बाया आणि तुम्हाला बाया भेटा ना?
त्या मा कामी नाही ना बाया, तर लई त्या कामी नाही ना.
हा. आणि कायच्या कामासाठी लागत तुम्हाला?
बाय तू खाली असेल ना तर मग अं, करशील का आपलं काम?
हा. करेन ना, पण काय काम करायचं?
काय फक्त मला लावून द्यायचे.
लावून द्यायचं? हे बाया लावून द्यायचं का फक्त? बाकी दुसरं काहीच नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
चालेल ना, लावून देईन ना.
बरं, किती किती लावून द्यायचे बोल.
तुम्ही किती द्या त्या?
हा मग काय दोनशे रुपये रेट.
दोनशे? नाही ना बाई, दोनशे नाही, पाचशे रुपये भेटत राहते.
तुला नाही, हा मग कधी तेवढं एवढा.
हा. मी तिकडे मुंबईला होते, तिकडे कामाला कंपनी मध्ये मला सातशे रुपये हाजरी होती नुसती.
हा हा का?
हा.
सातशे करायची का तू?
हा.
नाही, आम्हा का नाही, आम्हा का फक्त दोनशे करून देतो मी.
एवढा कमी भावात कोण देईन बाई तुम्हाला?
नाही नाही, आमचं आहे ना, आमची परत तशी नाही.
तुमची परिस्थिती ती तुमचा प्रॉब्लेम, तुमची परिस्थिती असो किंवा नसू.
नाही पण मी काय म्हणतो, एका दिवशी तुला दोनशे ते काम केलं ना काय होईल?
नाही ना, मला लय फरक पडतो त्याने.
हा?
फरक पडतो मला त्याने लय.
तू तू तुला काय फरक पडतो?
मग माणूस थकून जातो.
थाकायचं काय?
मग
तुला एनर्जी आणून देईन मी.
एनर्जी?
तुला पॉवर वाढू देईन, पॉवर.
काही गोळ्या बिळ्या चारी त्या काय बाई तुम्ही?
नाही नाही नाही. हा, तुला ते नाही का ते पेते, ते जर पाजलं ना तुला एकदम पॉवर चढेल, एनर्जी चढेल.
काय बाया प्या त्या?
हा, ते नाही का ते बुचून कोण पेते, ते असे डब्या राहते ते.
हा का?
हा आम
ते बोंबिडा?
बोंबिडा का बो- बोंबील म्हणतात ते नाही मला माहिती, पण ते आमच्या वावर बाय पेते ते.
हा का?
हम्म.
बाई आता पण मला नाही परवडणार बरं का, मला नाही येणार ते दोनशे रुपयात. कमीत कमी तुम्हाला चारशे तरी द्यावं लागतील.
पण चारशे जर दिले बाई, तू किती लावून देशील ना?
तुम्ही जेवढं लावू सांग तेवढं.
तुला नाहीचा पाडा घ्यायचा आणि मी तुला मी तुला तयार करू राहिलो ना.
हा.
तू लगेच मला परत उतर करते म्हणजे माझी नाही ते.
हा.
तुला नाही म्हणायचं आणि मला ते म्हणजे मला लसूण लावायचं, तुला नाही म्हणायचं मी तुला बरोबर.
शेवटला फोडणार आहे मामा.
हा,
हा.
उल्लेख करणार आहे.
लगेच तू तयार झाली म्हणा तुला माझी वाटली.
बरं मी काय म्हणतो बाई,
हा.
बरं तुला काय अडचण लावून द्यायला?
हम्म, नाही मला कमीत कमी चारशे तरी लागल.
अरे चारशे नाही परवडत
मग तसं मा बी नाही जमणार.
बाई, तुला चारशे देईन, पर सकाळचे आठ ते संध्याकाळचे आठ पर्यंत तुला सोडणार नाही.
हा. हा. बाई एवढा टाइम?
हा हा
एवढा नाही आबा, मी लई तर लई दोन तास काम करीन.
नाही आपलं टॅमिना लय मोठं आहे.
हा.
हा मग माग जेव्हा येते ना त्याला कारण ती सकाळची बाई जर आठला आली तर संध्याकाळी मी सहा सात वाजे सोडित नाही.
हा.
बाई परत चुळचुळच करून टाकतो.
हा ए बाई नाही बाई, मग आपलं नाही जमणार असं काही.
<laughs> हा
एवढा टाइम नाही जमणार मामाला. एकटा मानावर राहतो घरी आणि मला काही त्याला एकट्याला सोडून येता येत नाही.
मी का हा मग तुझ्या नवऱ्याला घेऊन ये ना.
मानावरीला घेऊन येऊ आणि तुम्ही त्याची देखत लावू का मग?
बरं तुझ्या नवरीच काय अडचण आहे मला?
नाही ना, पण मानावरीला सैन्य नाही होणार ना लावा लावीचे काम.
हा? तुझ्या म्हातारी का तुझ्या नवऱ्याला का लावता?
त्याला लावता येतं, चांगलं लावित तो.
हा का?
हा हा ते एकदम ट्रेनर आहे.
शिकेल चांगलं.
मी तरी तिकडे मुंबई साईडची आहे, तो तर इकडलाच आहे, त्याला सगळं येत.
मुंबईला काय तू शिकेल नसेल एवढी. हा?
मी तर थोडं थोडं शिकू राहिले, तुम्ही शिकवशाल ना मला?
एकच नंबर म्हणा.
पण मग अं, पण रोज तुम्हाला चांगलं द्यावं लागल.
मी काय म्हणतो, तू आमच्या याचे जर आली ना तर तुला खुशच करून पाठवून, तुला रिकामी हाती पाठवणार नाही.
हा. हा म्हणजे पेमेंट वगैरे चांगलं द्याल असं?
हा आणि एकदा मा आता घालून जर तू निघून गेली ना तुला कुठे अडचणच येणार नाही, आयुष्यभर अडचण येणार नाही.
हा. नक्की?
लय लोकांना शिकवलं मी,
सगळ्या बाहेर तुम्ही शिकवलं काय?
लय शिकत मी, कायम शिकत
हा ना, लय मोठ्या मनाचे आहे मग तुम्ही.
नाही. लय मोठं आपलं मन मन
काय मन? हा तेच ना मग. तसे तुमचं चांगलं वाटत जरस.
नाही माझं बरं तसं.
हा ना, म्हणजे रा
हा म्हणजे एवढं काही ना नावटाव सारखं नाही.
नाही ना,
तू अजून पाहिलंच नाही.
नाही अजून पाहिलं नाही, पण तुमचं लय नाव आहे,
तू जर तू जर माझं पाहिले पाहिले तू डायरेक्ट अशी तोंडात बोट घालशील.
तुमचं लय नाव आहे गावात.
नाही मग
शिरपतराव ना?
शिरपतराव,
हा तसं मा बी लय नाव आहे.
शिरपतराव ठोके आपण, ठोके आडनाव ठोके.
ठोके भैया आडनाव आहे का ठोके? बरे काय <laughs> ते आता मला ओळखायला आलंच तसं तुमच्यावरून.
काय ठोके तो, काय ठोके गप्पारी काय. हा आता त्या माग आहे ना, गाव गावामध्ये शिरलं, प्रत्येक बायला ठोकलं.
हा हा काय काय ठोकलं काय?
मतदान
<laughs> कसे बोलत आहे हो?
नाही नाही आपलं ते ठोकायचं म्हणजे आपलं नाव ठोक्या, शिरपतराव ठोक्या.
हा ना,
जी बाय आपल्या गाली आपल्या खालून जर गेली ना निघून, ती परत आयुष्यभर नाव काढते आपलं.
नावच घेते.
पण दुसरं दुसरं का आपल्याला फरकायच नाही परत आयुष्यात.
ते परत फडकत नसेल तुमच्या जवळ. नाही ना, असं वाटत तुमच्या लगेच जात.
हा बाई जर मा का आली ना आली हं?
हम्म.
लावायला जर आली ना बाईला चुळचुळ करूनच विषय सुटतो असतो परत परत विषयच नाही.
मग आता मी फडकू कडून?
नाही नाही फडकायचं नाही बाई, तुला आहे ना चारशे मध्ये पाचशे घे, पण मला लावून दे गड्या.
हा, पण लावून द्यायचं म्हणजे अहो तुम्ही आता पाचशे म्हणून राहिले, जर दिले नाही मग आधी ऍडव्हान्स द्या मला.
मी एवढे काय नसते केले, पण तुला खरं सांगू का, माझी बायको घरी नाही म्हणून.
हा ना,
माझी बायको घरी जर असते तर तुला म्हणलो नसतो ना.
मग तुमच्या बायकून लावून घेतलं असतं फुकट मध्ये.
रोज नाही तू रोज नाही आता मग आता बायको पैसे येणार आहे का?
नाही नाही, ती फुकट मध्ये लावून घे.
हा आता बायाच्या माणसं बायाला पैसे द्यावं लागतं का नाही?
हा, बदल झाला का नाही? हा, राहण्या मानामध्येच बदल झाला वाटतं म्हणून ते हे करू राहिली.
हा काय तर तुझं नाव आहे का?
हा, माझं नाव आहे ना,
बरं झालं या गोष्टी गाडी
माझं नाव काजल मी आहे, मला शादी म्हणते तसं इकडे गावाकडं.
सध्या खाली का
खाली?
म्हणजे रिकामी का बस?
हा, रिकामी आहे ना.
मी त्या वाया पाहतो मला बाईच भेटणार.
बाई भेटा ना तुम्हाला?
हा सगळं गाव पाया खाली का तर मला बाईच भेटणार अजून.
ते बाई बाई काहून भेटा ना? अहो एवढ्या गावात बाया तुम्हाला बाया भेटा ना?
त्या माया कामी नाही ना बाया त्याला येईन त्या कामी नाही ना.
हा, आणि कायच्या कामासाठी लागत तुम्हाला?
बाय तू खाली असेल ना तर मग अं, करशील आपलं काम.
हा, करेन ना, पण काय काम करायचं?
काय फक्त मला लावून द्यायचे.
लावून द्यायचं? हे बाया लावून द्यायचं का फक्त, बाकी दुसरं काहीच नाही ना?
काहीच नाही काहीच नाही.
चालेल ना, लावून देईन ना.
बरं किती किती लावून द्यायचे बोल?
तुम्ही किती द्या त्या?
हा मग काय दोनशे रुपये रेट
दोनशे? नाही ना बाई, दोनशे नाही, पाचशे रुपये भेटत राहते.
तुला? नाही आम्हा कधी तेवढं एवढा.
हा, मी तिकडे मुंबईला होते, तिकडे कामाला कंपनी मध्ये मला सातशे रुपये हाजरी होती नुसती.
हा हा का सातशेच करायची का तू?
हा हा,
नाही आम्हा का नाही, आम्हा का फक्त दोनशेच करून देतो आम्ही.
एवढा कमी भावात कोण देईन बाई तुम्हाला?
नाही नाही आमचं आहे ना, आमची परिस्थिती तशी नाही.
तुमची परिस्थिती ती तुमचा प्रॉब्लेम, तुमची परिस्थिती असो किंवा नसू.
नाही पण मी काय म्हणतो, एका दिवशी तुला दोनशे ते काम केल्याने काय होईल?
नाही ना, मला लय फरक पडतो त्याने, फरक पडतो मला त्याने लय.
हा तू तू- तुला काय फरक पडतो?
मग माणूस थकून जातो.
थाकायचं काय, तुला एनर्जी आणून देईन मी, तुला पॉवर वाढून देईन पॉवर.
मग एनर्जी काही गोळ्या बिळ्या चारी त्या काय बाई तुम्ही?
नाही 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 हा तुला ते नाही का ते पेते ते जर पाजलं ना तुला एकदम पॉवर चढेल, एनर्जी चढेल.
काय बाया प्या त्या?
हा ते नाही का ते बुचून कोण पेते ते अशी डब्या राहते ती.
हा का, ते बोंबिडा?
हा आम बोंबिडा का बोंबील म्हणते ते नाही मला माहिती, पण ते आमच्या वावरात बाय पेते ती.
हा का बाई, आता पण मला नाही परवडणार बरं का, मला नाही येणार ते दोनशे रुपयात.
हम्म.
कमीत कमी तुम्हाला चारशे तरी द्यावं लागतील.
पण चारशे जर दिले बाई तू किती लावून देशील मग?
तुम्ही जेवढं लावू सांग तेवढं.
तुला नाही पाडा घ्यायचा आणि मी तुला मी तुला तयार करू राहिलो ना.
हा.
तू लगेच मला परत उत्तर करते म्हणजे माझं नाही ते.
हा.
तुला नाही म्हणायचं आणि मला ते म्हणजे मला लसूण लावायचं, तो नाही म्हणायचं मी तुला बरोबर.
शेवटला फोडणार आहे मामा.
हा
हा.
उल्लेख करणार.
म्हणजे तू तयार झाली म्हणा त्याला माझी वाटली. बरं मी काय म्हणतो भाई,
हा.
बरं तुला काय अडचण लावून द्यायला?
हम्म, नाही मला कमीत कमी चारशे तरी लागल.
आहे लय चारशे नाही परवडत
मग तसं मा बी नाही जमणार.
बाई. तुला चारशे देईन पर सकाळचे आठ ते संध्याकाळचे आठ पर्यंत तुला सोडणार नाही.
हा. हा. बाई एवढा टाइम?
हा
एवढा नाही आबा, मी लई तर लई दोन तास काम करीन.
नाही आपलं टॅमिना लय मोठं आहे.
हा.
हा मग माग जेव्हा आई नाही त्याला कारण ती सकाळची बाई जर आठला आली तर संध्याकाळी मी सहा सात वाजे सोडित नाही.
हा.
बाई परत चुळचुळच करून टाकतो.
हा.
<laughs>
ए बाई नाही बाई, मग आपलं नाही जमणार असं काही.
हा
एवढा टाइम नाही जमणार मामाला. एकटा मानावर राहतो घरी आणि मला काही त्याला एकट्याला सोडून येता येत नाही.
मी का हा मग तुझ्या नवऱ्याला घेऊन ये ना.
मानावरीला घेऊन येऊ आणि तुम्ही त्याची देखत लावू का मग?
बरं तुझ्या नवरीच काय अडचण आहे मला?
नाही ना, पण मानावरीला सही नाही होणार ना लावा लावीचे काम.
हा? तुझ्या म्हातारी तुझ्या नवरीला का लावता?
त्याला लावता येतं, चांगलं लावी तुझं.
हा का?
हा.
शिकेल चांगलं.
हा ते एकदम ट्रेनर आहे. मी तरी तिकडे मुंबई साईडची आहे, तो तर इकडलाच आहे, त्याला सगळं येत.
मुंबईला काय तू शिकेलच नाही एवढी. हा?
मी तर थोडं थोडं शिकू राहिले, तुम्ही शिकवशाल ना मला?
एकच नंबर म्हणा.
पण मग अं, पण रोज तुम्हाला चांगलं द्यावं लागल.
मी काय म्हणतो, तू आमच्या याचे जर आली ना तर तुला खुशच करून पाठवेल, तुला रिकामी हाती पाठवणार नाही.
हा. हा म्हणजे पेमेंट वगैरे चांगलं द्याल असं?
हा आणि एकदा मा आता घालून जर तू निघून गेली ना तुला कुठे जर अडचणच येणार नाही, आयुष्यभर अडचण येणार नाही.
हा. नक्की?
लय लोकांना शिकवलं मी,
सगळ्या बाहेर तुम्ही शिकवलं काय?
लय शिकवतो मी, काय शिकवतो
हा ना, लय मोठ्या मनाचे आहे मग तुम्ही.
नाही, लय मोठं आपलं मन मन हम्म.
काय मन? हा तेच ना मग. तसे तुमचं चांगलं वाटत जरस.
नाही माझं बरं तसं.
हा ना, म्हणजे रा
हा म्हणजे एवढं काही ना नावटासारखं नाही.
नाही ना,
तू अजून पाहिलंच नाही.
नाही अजून पाहिलं नाही, पण तुमचं लय नाव आहे.
तू जर तू जर माझं पाहिलं पाहिलं तू डायरेक्ट अशी तोंडात बोट घालशील.
तुमचं लय नाव आहे गावात,
नाही मग
शिरपतराव ना.
शिरपतराव,
हा तसं मा बी लय नाव आहे.
शिरपतराव ठोके आपण ठोके आडनाव ठोके.
ठोके भैया आडनाव आहे का ठोके? बरं आहे.
काय ठोके तो, काय ठोके गप्पारी काय.
काय <laughs> ते आता मला ओळखायला आलंच तसं तुमच्यावरून.
हा आता त्या माग आहे ना गाव गावामध्ये शिरलं, प्रत्येक बायला ठोकलं.
हा हा. काय काय ठोकलं?
हं?
काय
मग त्यांनी
<laughs> कसे बोलत आहे हो?
<laughs> नाही नाही, आपलं ते ठोकायचं म्हणजे आपलं नाव ठोक्या, शिरपतराव ठोक्या.
हा ना,
जी बाय आपल्या गाडीने आपल्या खालून जर गेली ना निघून, ती परत आयुष्यभर नाव काढते आपलं.
नावच घेते ती परत फडकत नसेल तुमच्या जवळ.
परत दुसरं नाही, दुसऱ्या का आपल्याला फरकायच नाही परत आयुष्यात.
नाही ना, असं वाटत तुमच्या लगेच जात.
हा, बाई जर मा का आली ना आली हं?
हम्म
लावायला जर आली ना बाईला चुळचुळ करूनच विषय सुटतो असतो, परत परत विषयच नाही.
मग आता मी फडकू कडून?
नाही नाही, फडकायचं नाही बाई. तुला आहे ना चारशे म्हणजे पाचशे घे, पण मला लावून दे गड्या.
हा, पण लावून द्यायचं म्हणजे अहो तुम्ही आता पाचशे म्हणून राहिले, जर दिले नाही मग आधी ऍडव्हान्स द्या मला.
मी एवढं काय नसते केले, पण तुला खरं सांगू का, माझी बायको घरी नाही म्हणून.
हा ना,
माझी बायको घरी जर असती तर तुला म्हणलोय नसतो ना.
मग तुमच्या बायकून लावून घेतलं असतं फुकट मध्ये.
रोज नाही, तू रोज नाही आता मग आता बायको पैसे घेणार आहे का?
नाही नाही, ती फुकट मध्ये लावून घे.
हा, आता बायाच्या माणसं बायांना पैसे द्यावं लागत का नाही?
हा,
बरं झालं तू भेटली. तुला काही तो चारशे म्हणजे ना बाई पाचशे घे, पण मला आहे ना चांगलं मनमुक्त लावून दे.
असं करायचं का?
हा, काहीच अडचण नाही.
अं, मला दाखवून तर द्या कसं लावायचं ते.
काही एवढं काय मोठं नाही आपलं, हाय मापतच आहे एवढंच आहे.
हम्म हा ना, एवढंच पट्टा आहे.
हा,
पण नेमकं तुम्हाला लावायचं काय?
याला काय अगं मला लसूण लावायचंय.
लसूण.
हा,
माव का असं गोल गोल फिरून बोल राहिले तुम्ही नेमकं, मग मला असं कळू द्या ना.
माय बायको जर घरी असती मी तुला काल आलो असतो.
नाही नसते आले मग नेमकं लसूण लावायचा, कांदे लावायचे म्हणलं यायचे.
हा? अं, बाई तू बाई तू तू कपासून लावायला शिकली?
मी ना, मी म्हणजे आता तीन चार वर्ष आले तेव्हापासून शिकले.
लग्न जरी शिकले बा लावायचं.
हा हा, मला येतच नव्हतं, मानावरून शिकवलं.
हा, आता काय अडचणच नाही तुला. लई इडी राहून गेली.
मला येतच नव्हतं, मानावरून शिकवलं.
काय काय पुरी लग्नाच्या आधी शिकून घेतात, म्हणजे अडचण नको यायला. तू एवढ्या अचानक दामाने शिकली.
मला काही गरज नाही, आमच्या इकडे मुंबईला शेतीच नव्हती ना.
हा का?
आता बोलणं तरी मी इकडलं शिकले तुमच्या संग, नाही तर ते बोलता येत नव्हतं.
बरं बाई चल, तुला मग केवढं दाखवून देतो.
दाखवून देते ना.
हा चल.
हा चालेल ना. तिकडे आहे का?
ये इकडे पाठी मागे.
हा का, नुसतं खुपसायचं असं नाही ना मग त्याचं.
नाही, तुम्ही खोस टोस काय कर, तुला काय करायचं कर.
पण दम्मा दम्मा का जरा
दामाना कर, घाय घाय कर, तुला जसं परवडत तसं कर.
नाही, मी दम्मानेच कर.
तुला ताबे देऊन टाकी तू, तुला कसं करता येईल तसं कर.
हा हा
हा. मला काय एवढं काही नाही, मला चार दिवसांनी झालं तरी आराम काय अडचण नाही.
चालेल चालेल चालेल.
हे बघ, असं लावायचं.